तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pratiksha Ghorpade one dot M. तर चला तर मग नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आशा करते तुम्हाला माझे ब्लॉग आवडतील आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर कमेंट नक्की करा. तर आज खूप उशिरा ब्लॉग स्टार्ट केला, कारण की आज आमच्या इथे पाणी नव्हतं सकाळपासून, पाणी संपून गेलं होतं, तर टँकर मागवलेलं. तर आता मी आंघोळ वगैरे फ्रेश वगैरे झाले, आंघोळ वगैरे करून बसले, तर म्हटलं चला ब्लॉग स्टार्ट करूया. तर आज थोडा मूड खराब आहे, कारण की आज बाबूला त्याच्या पप्पांची आठवण येते. तो म्हणतोय आता घरी चल, मी माहेरी असल्यामुळे त्याचंही चित्त नाही लागत इथे, त्याला सतत त्याच्या पप्पाची आठवण येते. थोडासा खेळतो चांगला, पण थोड्या वेळाने त्याच्या पप्पांची त्याला आठवण येतेच. तर माझा माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि मी भेटते तुम्हाला परत. मला अजून एक गोष्ट सांगायची होती की मी यूट्यूबमध्ये म्हणजे माझं यूट्यूब चॅनल मी दोन हजार चोवीसमध्ये खोललेलं, पण मी काम यूट्यूबवरती यूट्यूबवरती मी काम मार्च महिन्यापासून स्टार्ट केलं, फक्त शॉर्ट्स व्हिडिओवरती. आणि एक लाँग व्हिडिओ होता तो माझा व्हायरल झालेला, त्याला वीस हजार व्ह्यूज आलेले. पण मला एक सांगू इच्छिते, मी एक सांगू इच्छिते की यूट्यूब म्हणजे ज्यांच्याजवळ वेळ असेल त्यांनी नक्की करावं. पण मी इतके व्हिडिओ बनवते पण माझा रेव्हेन्यू वाढत नाही आहे, अपडेट व्हायलाही खूप वेळ लागतो आहे. असं वाटतं की ब्लॉग किंवा शॉर्ट व्हिडिओ काढणं बंद करावं, पण ठीक आहे, पेशन्स ठेवते मी. एक ना एक दिवस वाढ म्हणजे होईलच, कारण की आपले आपण ज्या दिवशी व्हिडिओ टाकतो त्याच्या दोन दिवसानंतर रेव्हेन्यू आपला ॲड होतो त्याच्यामध्ये. आणि असं करत करत आता माझे फक्त दहा दिवसाचा रेव्हेन्यू काउंट झाला आहे. तर त्याच्याचमुळे माझं ॲडसेन्स पिन पण थांबलेलं आहे, ते पण लवकरात लवकर येईल अशी मी आशा करते. आणि कारण की बघितलं, मन लावून जर यूट्यूबवरती काम केलं तर आपण सक्सेस आहोत, आणि जर थोडंसं अपसेट झालो तर खरंच आपला जी ग्रोथचा ग्राफ आहे तो वरती जाण्याऐवजी खाली येऊन जाईल. कारण की खरंच यूट्यूबचे दररोज वेगवेगळे हे येत असतात, अपडेट्स येत असतात. आणि माझ्या शॉर्ट्सला तर म्हणजे ठीकठाक व्ह्यूज येत आहे, शॉर्ट्स पण चांगले चाललेले आहे. पण एवढंच म्हणायचं होतं की आपण यूट्यूबवरती काही आशेने काम करतो. मी तर मला ब्लॉगिंग आवडते, मी ब्लॉगिंग करायला मला खूप आवडतं, आधीपासूनच आवडत होतं, कारण की मी भरपूर जणांची ब्लॉग बघते त्यामुळे. आणि शॉर्ट्स व्हिडिओ म्हणजे आहे तेवढी डान्स वगैरे करायचं किंवा एक्स एक्सप्रेशन द्यायचं तेवढं जमतं. पण असं वाटतं ना आपण एवढी मेहनत करून पण आपलं जर त्याचं फळ नसेल भेटत आपल्याला, ठीक आहे थोडा वेळ लागेल फळ भेटायला, पण चांगलं भेटो, कारण की आपण मेहनत करतो आहे. मला काही लेकरांकडे वेळ द्यावा लागतो आणि जर मी एका महिन्यात इतकं ग्रो केलेलं आहे माझं चॅनल तर मला खरंच वेळ द्यायला आवडेल, पण तुमचा सपोर्ट पाहिजे मला, माझ्या सबस्क्रायबरचा, ऑडियन्सचा. त्याच्यामुळे मी हा ब्लॉग टाकते. तसं तर ब्लॉग मी शूट केलेला आहे, तो एडिटिंग करायचा बाकी आहे, लवकरच तो एडिटिंग करेल. तर एवढंच सांगायचं होतं मला की खरंच आपण जर पेशन्स ठेवले तर आपलं अजून म्हणजे आपल्याला त्याचं फळ नक्की भेटेल आणि चांगलं भेटेल ही आशा करते. सब्र का फल मीठा होता है ही म्हण खरंच आहे. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छिते की खरंच यूट्यूबवरती काम करणं खूप खूप कठीण आहे. त्याला वेळ देणं, यूट्यूबला वेळ देणं, आपल्या चॅनलसाठी आपली स्क्रिप्ट लिहिणं किंवा आपल्याला कोणता विषय आज हे करायचा आहे. आणि तसं तर मी तर तसं काही लिहून नाही ठेवत, मी आज असं साधाच व्हिडिओ बनवला की चला मी सांगू इच्छ माझ्या मनातली गोष्ट सांगू इच्छिते तुम्हाला की माझं चॅनल सत्तावीस एप्रिलला मोनिटाईज झालेलं आणि त्याच्या दोन ते तीन दिवसानंतर रेव्हेन्यू स्टार्ट झालं माझं, त्या म्हणजे ॲडसेन्स अकाउंटमध्ये येणं स्टार्ट झालं. पण अजून मला तरी वाटतं की अजून एखाद एक महिना लागेल हे सगळं काही अपडेट व्हायला. तोपर्यंत मला शांत राहावं लागणार आहे आणि आशा करते की मी अजून तुम्हाला चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू आणि शॉर्ट्स व्हिडिओ पण आणि लाँग व्हिडिओ पण. तर अजून मी नवीन नवीन टॉपिक आणणार आहे, तुम्हाला सांगणार आहे आणि शॉर्ट्स व्हिडिओवर पण मी थोडंसं मेहनत घेणार आहे, कारण की मी एका महिन्यात माझं चॅनल ग्रो केलेलं आहे, त्याच्यामुळे मला मेहनत तर घ्यावी लागणार आहे. तर चला, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझे असेच व्हिडिओ येत राहतील.